श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐशी शिष्यांची विनंती, ऐकोन सिद्ध काय बोलती. साधू साधू तुझी भक्ती, प्रीती पावो गुरुचरणी. एक शिष्य चुडामणी, धन्य धन्य तुझी वाणी. आठवतसे तुझ्या प्रश्नी, आदी मध्यावसानक. प्रश्न केला बरवानिका, सांगेन आता तुझ विवेका. अत्री ऋषीचा पूर्वका, सृष्टीपासोनी सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वही. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण, सर्वांठाई वासपूर्ण. बुद्धी संभव प्रपंच गुण, हिरण्यगर्भ अंड निर्मिले. तेची ब्रह्मांड नाम जाहले. रजोगुणे ब्रह्मासी निर्मिले, हिरण्यगर्भ नाम पावले. वेदेवता वर्ष एक होते, तेची ब्रह्मांड देखा. फुटोणी शकले झाली एका, एक शकल भूमिका होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन, रचिले चवदाही भुवन. दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोधादी सकळ. सृष्टी रचावयासी, सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी, सात जन ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस, पुलत्स्य पुलह कृत वसिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ, सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रांमधील अत्री, तेथून पीठ गुरु संतती. सांगेन एका एक चित्ती, सभाग्य नामधारका. ऋषी अत्रीची भार्या, नाम तिचे अनसुया. पतिव्रता शिरोमणिया, जगदंबा तेची जाण. तिचे सौंदर्य लक्षण, वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप काय सांगू. पती सेवा करी बहुत, समस्त सुरवर भयाभीत. स्वर्गेश्वर्य घेईल त्वरित, म्हणून चिंतिती मानिसी. इंद्रादी सुरवर मिळुनी, त्रयमूर्ती पासी जाऊनी. विनविताती प्रकाशोनी, आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामिया, पतिव्रता स्त्री अनसुया. आचार तिचा सांगो काया, तुम्हा प्रती विस्तारोणी. पती सेवा करी भक्तीसी, मनोवाक्काय मानसी. अतिथी पूजा महाहर्षी, विमुख नव्हे कवणे काळी. तिचा आचार देखोनी, सूर्यभीतसे गगनी.
उष्ण तिजला होईल म्हणोनी मंद मंद तपतसे. अग्नी झाला भयाभीत शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिऊनी देखा नम्र जाहली पादुका. शाप देईल म्हणोनी ऐका समस्त आम्ही भीतसो. नेणो घेईल कवण स्थान कोण्या देवाचे हिरोण. एखादा ते वर देता जाण तोही आमुते मारू शके. यासी करावा उपाय तू जगदात्मा देवराय. जाईल आमुचा स्वर्ग ठाय म्हणून आलो तुम्हा सांगो. न करार जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी. तिचे द्वारी अहर्निशी राहू चित्त धरोनिया. ऐसे कोणी त्रयमूर्ती काम क्रोधे कापती. चला जाऊ पाहू कैसी सती म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करोनी तिसी ठेवून येऊ भूमीसी. अथवा वैवस्थालयासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश भिक्षुकाचे. आश्रमा आले अत्रीचे अभ्यागत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान मागे आले त्रयमूर्ती आपण. अनसुयेचा आश्वासून अतिथी आपण आलो म्हणती. क्षुदे बहु पिडोण आम्ही आलो ब्राह्मण. त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि काठाया. सदा तुमचे आश्रमांत संतर्पण अभ्यागत. एको आली कीर्ती विख्यात म्हणून आलो अनसुये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकिले आम्ही. ठाकोणी आलो याची कामी इच्छा भोजन मागावया. इतुके कोणी अनसुया नमन केले तक्षणिया. बैसकार करुणिया क्षालन केले चरण त्यांचे. अर्घ्यपाद्य देऊनी त्यांसी गंधाक्षता पुष्पेसी. सवेच म्हणतसे हर्षी आरोगण सारिजे. अतिथी म्हणे तये वेळी करोनी आलो आंघोळी. ऋषी येती बहुधा वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे. वासना पाहुणी अतिथी ते काय केले पतिव्रते. ठाय घातले त्वरिते बैसकार केला देखा. बैस बैसवोनिया पाटावरी घृतेसी पात्र अभिधारी. घेवोनी आली आपण क्षीरी शाक पाक तये वेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी. देखोनी तुझे स्वरूप सुंदरी अभिष्ट मानसी आणि वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी. अथवा काय निरोप देशी आम्ही जाऊ नाही तरी. एकोणी द्विजांचे वचन अनसुया करी चिंतन. आले विप्र पहावया मन कारणिक पुरुष होतील.
पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी अतिथी विमुख अतरी हानी निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ पतीचे असे तप फळ तारील मज म्हणतसे. ऐसे विचारोनी मानसी तथास्तु म्हणे तयांसी भोजन करावे स्वस्थ चित्तेसी नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्र फेडोनी नग्न म्हणे अतिथी बाळे झाली माझी. नग्न होऊनी सती देखा घेऊनी आली अन्नोदका तव तेची झाले बाळका ठायां पुढे लोळती. बाळे देखोनी अनसुया भयचकित होऊनिया पुनरपी वस्त्रे नेसोनिया आली तया बाळकांजवळी. रुदन करती तिन्ही बाळे अनुसुया रहावी वेळोवेळ क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडिये घेतसे. कडिये घेऊनी बाळकांसी स्तनपान करवी अतिहर्षी एका सांडोणी एकाशी क्षुधा निवारण करीतसे. पाहे पानवल काय घडले त्रयमूर्तीची झाली बाळे स्तनपान मात्रे तोषले तप फळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी चौदा भुवन सप्त समुद्र वडवाग्नी जाण त्यासी क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपानी. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी करणे अहर्निशी त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्त्र काळाग्निरुद्र स्तनपान करावी अनसुया सुंदर तपस्वी अत्री ऐसा. अनसुया अत्री रमणी नवती ऐशी कोणी त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनात. कडिये घेऊनी बाळकांसी खेळवी तसे तिघांसी घालोनिया पाळण्यासी पर्यंदे गायी तये वेळी. पर्यंदे गाय नाना परी उपनिषदार्थ अति कुसरी अति उल्हासे सप्तस्वरी संभोखी तसे त्रिमूर्तीसी. इतके होता तये वेळी माध्यान वेळ अतिथी काळी अत्री ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा. घरा माझी अवलोकिता तव देखिली अनसुया गाता कैसी बाळे ऐसे म्हणता पुसतसे स्त्रियेसी. तिने सांगतला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू वृषनायका आनंद झाला चतुर्मुखा प्र प्रसन्न झाले तये वेळी. बाळ राहिले पाळणेसी निज मूर्ती थाकले सन्मुखेसी. साधू साधू अत्री ऋषी अनुसुया सत्य पतिव्रता तुष्टलो तुझे भक्तीसी माग मनी वर इच्छिसी.
अत्री म्हणे सतीसी जे वांछिसी माग आता. अनसुया म्हणे ऋषीसी प्राणेश्वरा तुची होसी. देव पातले तुमच्या भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळका माझे घरी रहावे ऐसे पुत्रापरी. हेची मागतो निर्धारी त्रयमूर्ती आपणा एकरूपा. ऐसे वचन ऐकोनी वर दिदला मूर्ती तिन्ही. राहती बाळके म्हणोनी आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले त्यांचे घरी. अनसुया पोशी बाळकापरी. नामे ठेविली प्रीती करी त्रिवर्गांसी परियेसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा. ईश्वर तो दुर्वास नाम पावला. तिघे पुत्र अनसुयेचे दुर्वास आणि चंद्र देखा. उभे राहुनी माथे सन्मुखा. निरोप मागती कौतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी. जाऊ तीर्थे आचरोणी म्हणोनी निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास माते नित्य दर्शन तुमचे चरणी. तिसरा दत्त विष्णू मूर्ती असेल तुमचे धरोणी चित्ती. त्रयमूर्ती तोची निश्चिती म्हणून सांगती तियेसी. त्रयमूर्ती जाण तोची दत्त सर्व विष्णुमय जगत. राहील तुमचे धरोणी चित्त विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्वस्थाना अनुष्ठानासी. अनसुयेचे घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रेय एका मूळ मूळपीठ श्री गुरुचे. ऐशा परी सिद्ध देखा कथा सांगे नामधारका. संतोषे प्रश्न करी अनेका पुसतसे सिद्धासी. जय सिद्ध योगेश्वरा भक्तजन मनोहरा. तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपा सिंधो. तुझे नी प्रसादे मज ज्ञान उपजले सहज. तारक आमुचा योगी राज विनंती माझी परियेसा. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू. पुढे अवतार जाहले गुरु कवणे परी निरोपिजे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. एकता होय मनोहरू सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती प सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अनसूयोपाख्यानं नाम चतुर्थोऽध्याय गूढः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.